उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी. गावकी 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 गावकी.
आजकालच्या दुनियेत किती लोकांचं चांगलं करा तरी कोण म्हणत नाही की माझं चांगलं केलंय. आजपर्यंत मी किती जणांची लग्न जमवली आणि त्या दिवशी एक लग्न जमवायला गेले, तो स्थळ वगैरे सगळं पसंत पडलं. थोडी पोरगी काळी होती, तो पोरग काय म्हणते, हे पोरगी काळीच आहे, तुम्ही असल्या कसलं स्थळ दाखवताय, जणू काय माझ्या उपकारच आहे. आणि म्हणतो माझं लग्न जमत नाही, लग्न जमत नाही. त्यासाठी त्याला म्हणलं थोडं ऍडजस्टमेंट कर, तरी पण त्याची मनस्थिती ऍडजस्टमेंट करायची नव्हती. बाई माझा डावा डोळा सकाळपासून लावतोय, काय भानगड आहे काय कळा नाहीच मला. भांडणं तरी कोणाची यायची नाहीत ना, अवघडच आहे बाई, अवघडच झाले बाई. म्हणतात ना ते सोनं लावल्यावर राहतो, अमकं केल्यावर राहतोय, राहतोय का नाही काय माहिती. पण आता काय करते, थोडा वेळ जरा शांत बसते, थोडासा डुलका काढतेच.
काय बाई असली असली अवदस आणून ठेवली घरी?
ए, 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 पूजा! ए? ए, ए, पूजा काय झालं, काय झालं,
काय झालं अजून विचारताय वय? ह्या असली अवदस आणून ठेवली घरात आमच्या. ती बघते का आई बापांना बघा नाही का भावाला किती नुसतं गेलं तर साधं पाणी सुद्धा देई नाही का, विचारा नाही सुद्धा कधी आलाय.
काय आता तुम्हाला बघताना चांगली दिसली, गोरी पण दिसली, उचपोरी दिसली, तुझ्या भावाला पसंत पडली, आईला पसंत पडली, त्याला माझा काय दोष आहे?
नुसतं गोरं दिसलं की चांगलंच वय, पण तुम्हाला कळलं पाहिजे ना तिचा स्वभाव कसा आहे कसा नाही. उगा गळ्यात बांधून दिली तुम्ही असली.
मी काय मी काय तुझ्या पोटात शिरून स्वभाव बघितला काय?
मग तुम्ही दाखवली कशी काय?
आता वरण चांगली दिसली म्हणजे मला माहिती आहे कशी ती.
लय चांगली असं आहे तसं आहे
अगं पूजा, मी काय पोटात शिरून बघितले का तिला, ती कशी आहे, कशी काय नाही ती वरण चांगली दिसली म्हणून.
म्हणून दाखवतात का?
हा,
वरून काय तुम्ही पण चांगलं दिसताय.
म्हणजे मी काय तिच्या स्वभाव चेक करत बसायचं होतं काय?
मग दाखवली म्हणल्यावर सगळं माहिती पाहिजे, स्वभाव कसा आहे, वागणूक कशी.
आता सगळे सांगत होते चांगली पोरगी दिसाय चांगली, स्वयंपाक पाणी सगळं सगळं चांगलं आहे.
स्वयंपाक करते की ते सासू सासरं झोपल्यावर नवऱ्यापुरतं आणि तिच्यापुरतं चांगलं चुंगलं करून खाती या.
करा बर का, लयच आवाज वाढवलाय
तू तू तुझा आवाज कमी कर जरा, काय आलं का लक्षात? हा
तुम्ही. तुम्ही पहिल्यांदा आवाज.
पूजा सोड सोड, अगं सोड पूजा, सोड सोड सोड, अगं सोड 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 पूजा सोड, अगं सोड पूजा, अगं पूजा सोड सोड सोड.
ओ काय झाले? काय वरडताय?
स्वप्न स्वप्न पडलं होतं की काय?
हा
काय नाही काय नाही. अहो भाऊजी पूजा कधी येणार आहे?
येईल की, कुठं जाते होय दावा एवढं काय?
नाही कुठं नाही जाणार, नाही बरेच दिवस झाले राहिली म्हणून म्हंटल.
हा आणि तुम्ही तर काय तर बसल्या बसल्या झोपायला लागलाय, काय भानगड?
काय नाही ते रात्रीचं जरा जागरण होतंय ना.
कसलं ते गस्त वय, चोरटी वय?
हो हो, चोरांना चिलटांना भ्यावं लागतंय.
होय, चोर भेटेल तुम्हाला.
हा मला शक्यच नाही भाऊजी असं काय
हा तुम्ही वराडला तर तो आवाजानं पळून जात्याल.
असं म्हणताय?
हा आणि तुम्ही का वराडताय नुसतं दर दर सोड सोड सोड?
चोरांना मी घाबरते होय तेव्हा.
हा तुम्हाला जमतं काय हे असलं? मला तर डोकंच आउट व्हायला लागलं. का असलं काय बोलणं मला काय कळणार. जाऊ दे, मी चाललो, आउट होईल मी.
भाऊजींचं तर वेगळंच काहीतरी बोलणं असतं. भाऊजी ना काय म्हणतात तेच कळत नाही. भाऊजींचं तर आमच्या ना मला चुटकं म्हणतात झोपीत चावाय, दिवसा झोपताय, चोर मला घेऊन जातात. आमचं भाऊजींचं तर वेगळंच असतं.
का मेंबरीन बाई का फिरताय?
काय नाही आपलं असंच पाय मोकळं करत होते.
पाय मोकळं करताय होय?
हा काय म्हणतात?
नाही, बांधून ठेवले होते का काय?
नाही नाही बसले होते ते पायाला मुंग्या आल्या म्हणून जरा म्हणलं.
असं होय.
हा काय म्हणता अण्णा?
बर काय नाही, काय झालं गावात लयच बोबाटा चाललाय, लयच नातं जुळवता म्हणून तुम्ही लोकांची चांगल्या.
काय झालं? कशा जाऊ? हा लग्न जमवते मी.
हो चांगलाच बोबाटा आहे तुमचा.
मग आपलं तेवढं आहे ओळख.
मग अं, तेवढं आपलं पण बघा.
अण्णा वय काय झालंय आता, आणि आता लग्न तुमचं जुळवायचंय. पहिली गेली म्हणून आता दुसरी करायची का?
त्यात काय होतंय, पहिली गेली म्हणून तरच करायचंय.
पण दुसरी टिकवणार आहे का तुम्ही?
हा अहो, पहिलीला तरी कुठं टिकवणार नव्हतं, ती टिकली नाही.
टिकवणार आहे का? बघावं लागेल, लय अवघड आहे.
काय अवघड आहे तेव्हा.
नाही आता मला कसं आहे माहिती का, दुसरी बघायची म्हणल्यावर जरा विचार करावा लागला अण्णा.
हा काय विचार?
तुम्हाला प्यायचं पण करावं लागेल.
ए दारूला आपण शिवणार पण नाही.
बघा अण्णा फाच चाल
ह्यात फसण्यासारखं काय?
नाही परत ते आल्यावर प्यायला म्हणजे ती यायची माझ्याकडे ओरडत.
कोण?
ती म्हणाल तुम्ही असलं कसलं करून दिलंय.
हा नाही नाही तिला येऊनच देणार नाही तर उमऱ्याच्या बाहेरच नाही अजिबात तर.
होय का?
हा अ, तिच्या आईला कुलूप कशाला लावू?
म्हणजे बाहेरून कुलूप लावून जाणार आहे काय? तुम्ही मला बाहेर येऊन देणार नाही म्हणून म्हटलं.
अहो तसं नाही म्हणत हो, तिला एकदम महालात आणल्यासारखे ठेवील.
मग असं आहे का? असं म्हणा की मग.
हा पहिलीला तरी काय नव्हतो का, चांगलंच वागवत होतो की.
होय पेत होता म्हणून गेली ती.
हा, पेण्याने कोण जातोय वय तेव्हा?
मग काय
अहो ती गेली म्हणून प्यायला लागलो मी.
असं आहे का अण्णा?
हा
तुमची सवय काय आहे माहितीये का?
काय?
गावात प्रत्येकाची भांडणं लावायची, आग लावायची, ह्याच्याकडून पैसे घ्यायचं, त्याच्याकडून पैसे घ्यायचं, ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला घालायची.
हा हा.
आणि आमच्या पूजाला तर धान्यात फसवलं तुम्ही, पाचशे रुपये ठिक्का दिला आणि सोंड्याचं.
अहो पूजा वहिनीनी मला फसवलं, लक्षात घ्या.
असं आहे का?
पाचशे रुपयात पोत कोणाला मिळतं का?
होय का? होय होय होय.
हा
परत त्या मोबाईल मध्ये फसवले, स्कीमवर मोबाईल म्हणून त्या मोबाईल पण खराब निघाला.
आता ती मो
अण्णा तुमची सवय अशी हो.
मोबाईल अन्न खराब नाही ना पण.
असं आहे का?
हा
सगळ्या टोप्या तर घालता यायचे त्याला त्याची त्याला, पण अण्णा एक तर हाय बर का, पण ते जरा मला तिला फोन करावा लागला, पण काय माहिती तिची एक अडचण आहे, सांगू का?
हा आहे का? काय सांगा की.
खरं
नाही ना खोटं सांगा.
नाही, खरं सांगते मी.
हा
तिची पहिली दोन लग्न, पण ती तरी पण एकटीच राहते.
चल, एकटीच राहते ना?
हो ना, हाय बर का तसंच तर, पण तिची दोन लग्न झाली पहिली, तरीही ती एकटीच राहते.
हम्म बर. दोन लग्न झाली तरी अजून सुद्धा एकटीच राहते.
हो,
मग
आता म्हणून म्हणलं तिला विचारते मी, आता तिचं तिसरं करायचं.
मग तिसरं माझ्याशी करून परत ती एकटीच राहणार काय?
तुम्ही समजून एकदा ऍडजस्ट केल्यावर काय, तुम्ही काय म्हणता मी तिला बाहेर निघून देणार नाही, म्हणून म्हंटल मी तिसरं आहे.
नाही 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 तसं नाही म्हणत मी, तिला बाहेर निघून देणार नाही, पण पहिली दोन आहेत का खपल्यात?
ती काय आपल्याला करायचंय दुसरं ते बघायचं नाही आपल्याला, आपल्याला काय महिन्याशी मतलब.
मग ती घरात यावं आणि मी वर जावं असं हो नाही.
तर असं नाही होणार अण्णा, मी विश्वासाने सांगते तुम्हाला, माझ्या बरेच दिवस झालं ना बघण्यात येते, तशी आगाव फिगाव नाही ते.
हा पण काय मेंबरीन बाय, हा काय बघताय राव, काय वाटतंय?
काय तुमच्या वयाला तसं शोभण्यासारखं यावं
अहो वय झालं मग असं काय वय आहे माझं तेव्हा? फक्त दाढीच पांढरी झाली, आज एवढ्या एवढ्याशा मुलाची दाढी पांढरी, केस पांढरी होत्यात.
म्हणजे काय तुम्हाला म्हणायचं का मी सोळा सतरा वर्षाचा आणि तशी बारा तेरा वर्षाची पोरगी बघावा?
अहो सोळा सतराचा नाहीये मी,
मग किती तिथं असेल की छत्तीस जरा पस्तीस छत्तीस म्हणजे बरोबर रेंज मध्ये हो.
पस्तीस छत्तीस. बघा ना आता छत्तीस गुण जुळवायच्या ऐवजी छत्तीस नखरं दाखवायची नाही तर.
नाही तसं काय होणार नाही हो, नाही नाही तसं थोडं ऍडजस्ट करायचं अण्णा.
हा यायला पण नाही पटत राव आपल्याला हे. काहीतरीच मेंबर बाय कुठं तरी राव आम्ही प्रेम.
काय चवळीची शेंगा आणावं काय तुम्हाला चवळीची?
अहो चवळीची नाही, मी नाही म्हणत ती भोपळा आहे का चवळी, ती विचारलं नाही तुम्हाला.
हा
मला काय म्हणायचंय, एवढ्या आपुलकीने एवढ्या प्रेमापोटी जवळी शेजार धर्म आहे, मेंबर बाय आपल्याला चांगले बाबा आल्यानंतर पाहुणचार सगळं काय बघतात, म्हणून मी विचारायला आलो तर तुम्ही काय सांगताय असलं देताय राव मला.
हा काय अहो अण्णा नाजूक साजूक आता तुम्हाला कोण द्यायचं का? नाजूक साजूक चवळीच्या असं कुठं असतंय?
अहो आम्ही नाज अयो काहीतरी वाटलं पाहिजे, एखादं लग्न झालं ना असं राहिलेली दाखवा की एखादी, हा असं कुठलं दाखवत?
असं होय तेव्हा काय अण्णा काय सांगते झालं तर बरं माणसाला, नाही तर माणसाला दिलंच ह्या नेंबरीने करून.
हा बरं बघताय. नाही नाही तसं तसं काय म्हणणार नाही.
हा मी तेवढी तिला विचारते फोन करून.
हा तेवढं करा बरं का. हा तीही काय नको आपल्याला, नाही आवडणार.
अण्णांचं लयच झालं, तिसरं करायचंय दुसरं करायचं तरी अण्णांची नाटकच आहे. तर कुठं नाही अण्णा कवळीलाच पोरगी आणावं आता, अवघडच आहे अण्णांचं. अण्णांचं तर जरा आकृतच झालंय, पहिले टिकवता नाही आता दुसरी करायची म्हणतात. काय अण्णांना करावं काय कळा नाहीच बाया.
काय अण्णांचं म्हणताय?
अगं अण्णा म्हणतात दुसरं लग्न करायचं,
हो, अण्णांच्या तोंडावर तर लईच खुशी होती बाई.
मग आता दुसरं करायचं गबाळ नाही मिळायचं म्हणून
आणि बघितली का काय दुसरी तुम्ही?
चाललंय बघायचं.
तुम्ही बघायचंय वय?
हो, किती जणांची मी केल्या तर
काय धड करताय, किती जणांची केल्यात?
धड करते म्हणजे ज्याचा त्याच्या नशिबाचा प्रश्न असतो.
नशिबाचा प्रश्न, पण तुम्ही बघताना चांगलंच बघून देत जा ना.
हो, चांगलंच बघून देते, वागवता आली पाहिजे तशी.
होय, म्हणजे तुम्ही चांगलं बघून देता, ती चांगली.
हा हो हो,
आणि घरातली माणसं काय वाईट आहेत काय?
कुणाचं वाईट केलं मी?
आता कशाला बोलायला लावताय कुणाचं वाईट केलं? ती कसली आम्हाला दिली करून, नुसती भांडती नुसती भांडती, वैताग आणला बाई.
अग तुला काय माय वाटतं माहितीये का, गेल्या गेल्या भाऊजाईनी तांब्या भरून द्यावं, चांगलं चमचमीत खायला करावं, परत चांगलं ते फ्राय मटण करावं, बिर्याणी करावं, अशी तुझी अपेक्षा.
मग द्यायलाच पाहिजे.
तिने घरात तसं कुठं आणून करायचं म्हणून तुझी होती चिडचिड, म्हणून तुला ती चांगली वाटत नाही.
तुम्ही ना लय नका मला सांगत बसू.
काय सांगितलं?
मी म्हणलं का बिर्याणी करावी सुक्क मटण द्यावं, गेल्या गेल्या तांब्या भरून दिला तरी बास ना. तुम्ही नका लय सांगू.
अगं तुझ तुझी तुझी आवड, तुझी अपेक्षा मला माहितीये तुला काय लागतं ती माहेरात गेल्यावर.
हा होय, हा तुम्ही लय चांगलं करताय, सगळ्यांचं लग्न करून देताय, जमवून देताय.
हा मग काय कुणाचं वाईट केलं मी? कुणाचं वाईट केलं?
आता त्या मावशी सांगत होत्या आपल्या शेजारच्या त्या दिवशी, काय त्यांची सून करून दिली तुम्ही, साधं त्यांना तांब्या भरून नाही, आता ती बघा म्हातारपणाला हाता हाताने करून खात्यात.
काय काय सांगत होत्या?
आणि सांगताय तुम्ही नका लय शहाणेवाणी करू.
अगं तिच्याकडून एक दिवस तिखट भाजी झाली म्हणून सासूला पटलं नाही म्हणून वेगळं करून खाती ती.
ती काय थोडस सुद्धा बोलून देईना, आपली चूक मान्यच करायची नाही.
मग लग्न जमवायचं थोडंफार आजकाल मुली मिळतात का, थोडं ऍडजस्टच करावं लागतं सासवांनी.
किती किती ऍडजस्ट करायचं, असल्या पोरी गळ्यात घालून देताय बाई तुम्ही.
होय का? होय.
नका लय सांगू. आणि ते आता अण्णांना नादाला लावलं या, काय काय गरज तरी आहे का?
अण्णा आलं माझ्याकडे, मी अण्णांकडे गेली का?
थोडंफार द्यावं लागतं. हे असलं वय तुमचं, ह्याच्यासाठी दुसऱ्याच्या गळ्यात बांधून देताय कसलं बी आपलं.
हो काय मी आंधळे पांगळे नाहीत ना बांधून देत, चांगलेच बघून देते ना, धटाकटा काम करणारे.
गप्प बसा आता, तुम्ही तर बोलूच नका. ए बाय वैताग आणलाय ह्यांनी, कशाला जमवत असता काय माहिती कुणाची लग्न.
बाई काय दुसऱ्याच हे केलं काय? काय ती नवरा घेऊन काय बाहेरच गेली काय राहायला?
शेखर बघितलं ना कसा सासरवाडीत जाऊन राहिलाय, तुम्ही जमवून दिलंय ना ती पण.
काय हो हो, पण शेखरला त्यांना तिला सामान नटायला लागत होतं, आणून देणं जमत नव्हतं, तिची आई पुरवत होती म्हणून ते तिथं जाऊन राहिला, तेवढंच त्याचे पैसे वाचतील म्हणून.
होय, तिला नटायचं कमी पडत होतं बाई.
हो हो, तिला नटायला लागत.
कौतुकच आहे बाय, सांगणार नीच पण आणि त्या नटणार नीच पण.
होय का?
तुझं लयच अलीकडे मला तर ह्याने बोलते तू. तुझी भाऊजाई एवढी चांगली बघून दिली तरी तुझं.
काय चांगली हो, काय चांगली आहे?
अरे चांगली चांगलीच आहे ती, तुला वागवून घेता येत नाही.
अजून कशी वागवून घ्यायची?
वागून घ्यायची म्हणजे त्याला थोडंसं ऍडजस्ट करायचं असतं. इथनं मी कुणाचे लग्नच जमवणार नाही. जे ते म्हणते माझंच खरं, त्यापेक्षा कुणाच्याच फांद्यात पडाय नको आता.
नका नका नका, बघतच जाऊ नका, सगळ्यांचं वाटोळच करताय तुम्ही.
नाहीच बघत बाया. हो हो हो, तुझा सगळ्या गावात जाऊन पिंडून आला की आमच्या वहिनीने लग्न जमवलं, आमच्या भाऊ भावाचं वज वाटलं झालं, तुझ्या सगळीकडेच जाऊन पिटली.
मग झालंय चल, माणसात माणूस राहिले का घरात?
अगं पूजा जरा शांत बस की, बस की आता.
बासकी आता.
अण्णा का हो, तुमचं काय म्हणणं आहे?
लयच कालवा लांबपर्यंत होता.
काय नाही, घरगुती चाललं होतं जरा,
घरगुतीच चाललंय की मी काय म्हणतोय का बाहेरचं गावातलं चाललंय म्हणा.
चाललं होतं, झालं. हा विषय बोला तुम्ही.
बर ते मागाशी आलतो ना.
हा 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 ती केलाय फोन, ती संध्याकाळी सांगते म्हणते.
हा जाऊ द्या ते. नाही ना, मी काय म्हणतोय, येळाला किंवा वनवासाला सीताफळ आपलं करू.
हा
नका नका, वनवासाला सीताफळ येईल गळ्यात परत तुमच्याच, सीताफळ लागलाय बांधायला.
पूजा वहिनी मला सांगाय, आता एकटं राहणं पण बरोबर वाटत नाही हो.
हम्म
अहो अण्णा, पण मला आता कोणाचे लग्नच जमवायचं नाही.
आता ही काय यायला तुमच्या घरगुती वादात लग्न जमवायचं इतके दिवस जमवत होता, चांगलं नाही होय करत वहिनी.
अण्णा
कशाचं धडकुनाचं करतात ह्या,
हा
अण्णा थोडं काय झालं दोघांचं, पहिलं की तुम्ही म्हणता तुम्ही केलंय नंबर इन बाय, तुम्ही केलंय नंबर इन बाय, उठसूट सकाळ संध्याकाळ तीच ऐकावं लागेल मला.
लग्न जमवाय निघाल
पूजा वहिनी मी काय म्हणतोय, अण्णांनी एकटं किती दिवस राहायचंय, आता पहिली गेली दुसरी होऊ द्या म्हणतोय मी, तर मेंबरीन बाई लय अंगाला आणू लागल्यात.
काय?
अहो पूजाच्या एकतर भावाचं लग्न जमत नव्हतं, पोरगी एवढी दिसायला सुंदर आहे, अजून कुणी जाऊन बघितली का तिला?
हा
नाही.
हा
इकडून तिकडून कळलं होतं थोडी आगाव आहे, पण मला वाटलं जरा थोडं होईल ऍडजस्ट लग्न झाल्यावर. पण पूजाने
हम्म
हा बर मग
सगळीकडेच हे केलं. आता करायचंच नाही कुणाचं लग्न.
अहो जाऊ द्या, करू द्या, काय फरक पडतोय आता.
नको नको, अजिबात नको. घरचं झालंय थोडं म्हणून वाईन काढलंय बघा घोड.
हा
झालं जमलं ना लग्न?
हो,
झालं का चांगलं?
लय भारी.
हा
नशिबाचा प्रश्न असतो तो.
मग चांगलं झालं की
आमच्या चांगलं माझ्या नशिबाने झालं, वाईट केलं तर आमच्या पण कोणी केलं.
आहे का नाही?
बरोबर,
मग काय नको तुम्हाला?
कशाला जमवून द्यायचं?
बरोबर आहे अगदी, खरं आहे भाऊजी तुमचं म्हणणं खरं आहे.
हा आहे की बरोबर, पण ते कोण लग्न तर कोणाचे ना कोणी जमावलीच पाहिजे ना.
हो ना, बरोबर आहे अगदी बरोबर आहे तुमचं बरोबर.
हा म्हणजे हो का वहिनी, तुम्ही छत्तीस गुण जुळवले की लग्न जमतंय, पण त्या छत्तीस छत्तीसचा आकडा बघितला का तुम्ही?
हा
छत्तीसचा आकडाच उलटा या, एका तोंड इकडे आणि एका तोंड इकडे, सातचं इकडे आणि तीनचं इकडे तोंड आहे.
म्हणजे विरुद्ध दिशा का?
हा काय दिवसाने काय होतंय, त्या दोघाचं एकाचं इकडे तोंड होतंय आणि एकाचं तिकडे होतंय.
होय का? म्हणजे ते सरळ व्हायला व्हायच्या ऐवजी ते उलट होते असं म्हणायचं.
हा त्यासाठी त्यांची मतं जुळले पाहिजेत, त्यावेळेस ते लग्न टिकतंय.
हा बरोबर आहे अगदी. म मत मन जुळले पाहिजे त्यावेळेस ते होते सगळ्या गोष्टी असं.
हम्म आणि तुम्हाला माहिती आहे का आपला चॅनल,
हा
gaovki raovki
किरावकी
हा नातेसंबंध दृढ करणारा चॅनल समाज प्रबोधनाचा चॅनल सर्वांनी पाहायला विसरायचा नाही.
हा. हा.
दर शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता येणारा चॅनल काय अण्णा?
बरोबर आहे. मग सर्वांनी काय करायचंय?
लाईक.
लाईक करायचं,
शेअर.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.